T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त योगेश राजाराम कामठे मित्रपरिवार उंड्री गाव पुणे यांच्या संकल्पनेतून आज पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील वडकी येथे दोन हजार, नारायणपूर येथे पंधराशे, खळद येथे दोनशे, केतकावळे येथे दोनशे, बहिरवाडी येथे दोनशे, नारायणधाम येथे पाचशे, एस आर पी एफ गट क्रमांक एक शूटिंग रेंज दोन हजार, वडाचीवाडी उंड्रीमध्ये हजारो वृक्षाचे वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आले. वृक्षारोपण कार्यक्रमासाठी सहकार्य एस आर पी एफचे पोलीस उपअधीक्षक प्रभारी सरपंच वडकी सौ हंसाताई साबळे, सागरशेठ मोडक ग्रामपंचायत सदस्य वडकी, तसेच सरपंच बहिरवाडी दशरथ जानकर, नारायणपूर सरपंच प्रदीप बापू बोरकर, युवा नेते दिलीप शेठ भिंताडे, अमोल शेठ पठारे आणि मित्रपरिवार केतकावळे, युवा नेते रोहन बाठे, मनोज खाटपे मित्रपरिवार, खळदचे माजी सरपंच शिवनाना कामथे आणि सर्व सहकारी यांचे मनापासून धन्यवाद देत लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांना योगेश शेठ कामटे मित्रपरिवाराच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.